नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे महाराष्ट्रतर्फे आयोजित शिक्षकांसाठी शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023 यामध्ये मी इयत्ता तिसरीचा परिसर अभ्यास विषयातील घटक आपल्या अवतीभवती हा घेतो आहे. या घटकाची अध्ययन निष्पत्ती पुढीलप्रमाणे. मुलांनो, आता मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे. ते चित्र तुम्हाला नक्कीच ओळखता येते. सांगा पाहू, ते कोणत्या पदार्थापासून बनले आहेत?
ही बॅट आहे, ते लाकडापासून बनले.
हे मटके आहे, मातीपासून बनलेले आहे.
हा कप आहे, चिनी मातीपासून बनला आहे. हा धागा आहे, हा कापसापासून बनला आहे.
वस्तूही तुम्हाला ओळखता येतील. या कुठे मिळतात आणि त्यांचा उपयोग काय?
केळी, आवळा आणि मका हे आपल्या परिसरात मिळतात. हे खाण्यासाठी उपयोग होतात.
आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू आहेत. त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. त्यात माती, दगड, धोंडे आहेत. नद्या, नाले, तळी आहेत. हवा आहे, डोंगर आणि टेकड्या आहेत, जंगले आहेत, शेते, घरे आणि रस्तेही आहेत. उजाळ माळराने आहेत. वेगवेगळे प्राणी आपल्या सभोवताली असतात. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वेली यांनी आपला परिसर सजला आहे. आपणही या परिसराचा एक घटक आहोत. आता आपण आपल्या परिसरातील रस्त्यावर पडलेला एक दगड आणि चिमणी यांची तुलना करू. दगड जिथे आहे तिथेच पडून राहील. त्याला कोणी उचलून हलविले तरच त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही. दगडाला पिल्लेही होत नाहीत. चिमण्यांचे मात्र तसे नाही. चिमण्यांना घरटे बांधायचे असते. त्यासाठी चिमण्या आपणहून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे आणि धान्याचे कण खातात. ते खाऊन त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात. अंड्यांतून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लांची खूप काळजी घेतात. चिमणी आणि दगड यांच्यात हे फरक का दिसतात? चिमणी सजीव आहे तर दगड निर्जीव आहे. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात, सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू. सजीवांचे आणखी दोन गट पडतात, वनस्पती आणि प्राणी. जशी प्राण्यांना पिले होतात तशी बियांपासून वनस्पतीची रोपे तयार होतात. ती वनस्पतींची पिल्लेच असतात. रोपांची वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहे हे समजते.
वनस्पती हालचालही करतात. कळीचे फूल होत असताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात. पण वनस्पतींमधील सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाहीत. रोपांनाही अन्नाची गरज असते. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडून तिकडे मात्र जाऊ शकत नाहीत. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा फार मोठा फरक आहे. मुलांनो, आता पुढील चित्र पहा. चित्रातील वस्तू सजीव आहे की निर्जीव ते सांगा आणि सजीव असेल तर ती वस्तू प्राणी आहे की वनस्पती ते सांगा.
वडाचे झाड सजीव आहे आणि ही वनस्पती आहे.
ससा सजीव आहे व प्राणी आहे. बेडूक सजीव आहे व प्राणी आहे.
गुलाबाचे रोप सजीव आहे व वनस्पती आहे.
सिलेंडर, कढई व ग्लास या वस्तू निर्जीव आहेत.
परिसरातील सर्व घटकांचे एकमेकांशी नाते. पाणी आणि हवा परिसराचेच घटक आहेत. सर्व सजीवांना त्याची गरज असते. तसेच सर्व सजीवांना अन्नाचीही गरज असते. ते अन्न त्यांना परिसरातूनच मिळते. जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तूही सजीवांना परिसरातून मिळतात. पक्षी घरटी बांधतात, त्यासाठी पक्ष्यांना कापूस, काड्या, धागे अशा गोष्टी लागतात, त्या त्यांना परिसरातूनच मिळतात. माणूस तर परिसरातून कितीतरी वस्तू मिळवत असतो. कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातूनच मिळतात. यापासून आपण कापड विणतो. माणूस परिसरात मिळालेल्या वस्तूंपासून चटया, टोपल्या, वहीचा कागद अशा गोष्टी बनवतो. घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवे रोपे तयार होतात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्याच्या परिसरावर काय परिणाम होत असेल? मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे, कोल्हे यासारखे प्राणी खातात. पोट भरता भरता परिसर स्वच्छ करतात. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. त्यामुळे माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतींचे पोषण होते. म्हणजेच निर्जीव वस्तूंमध्येही सजीवांमुळे बदल घडून येतात.
मेंढीसारखा केसाळ प्राणी झुडपांची पाने खातो. त्यावेळी मेंढींच्या केसात काही वनस्पतींच्या बिया अडकतात. ती मेंढी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर बिया तिथे पडतात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार व्हायला मदत होते. म्हणजे प्राणी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात. हे नेहमी लक्षात ठेवा. परिसरातून मिळणाऱ्या वस्तूंमुळेच सर्व सजीवांच्या गरजा भागतात. अशा वस्तू वाया जाऊ देऊ नयेत. परिसराची हानी आपल्या हातून होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे.